गेले दोन दिवस माझ्या तर आयुष्यातले खरोखर मंतरलेले दिवस होते, लक्षवेधी होते.
आपल्याला इकडे आलेल्या उद्योजकाला काही ना काही द्यायचंय, ह्या इंटेन्शनने काम करायचंय. बाकी सगळं तुमची कायनात घडवून आणेल.
टेन थाउजंड प्लस लोकांनी व्हिजिट केलं आहे. पुढच्या वर्षी फिफ्टीन थाउजंड ट्वेंटी थाउजंडचा टप्पा गाठायचा आहे.
त्यावेळी महाराष्ट्रभरातनं लोकांनी ट्रॅव्हल केलंय. मग ते सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, लोक हॉटेल घेऊन इथे राहिले त्या कॉन्फरन्सेससाठी.
या कार्यक्रमाचं जे नियोजन होतं, प्लॅनिंग होतं, गेल्या सहा महिन्यापासून चालू होतं आणि त्याची प्रचिती ह्या दोन दिवसात पदोपदी येत होती.
भगवान अपने साथ है और अपना भगवान शिवाजी महाराज है. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आपल्याला आशीर्वाद आहे तर मग हे सगळं दैवी आहे.
अ, सर्वप्रथम मी आमंत्रित करेन अरुण सिंग सरांना की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि ॲज अ पार्टनर वेल्थ गाईडचा ची भूमिका इथे मांडायची. जोरदार टाळ्या अरुण सिंग सर यांच्यासाठी.
धन्यवाद. जास्त वेळ घेणार नाही आणि मला असं वाटत नाही कुणी असा जत्रा बघितला असेल, बिझनेस जत्रा. आपण प्रत्येक वर्षी स्केल करतोय आणि मला वाटतं टेन थाउजंड प्लस लोकांनी व्हिजिट केलं आहे, तर कदाचित पुढच्या वर्षी आपल्याला फिफ्टीन थाउजंड ट्वेंटी थाउजंडचा टप्पा गाठायचा आहे आणि हा बिझनेस जत्रा मोठ्यात मोठा करायचा आहे. Thank you, धन्यवाद.
महत्त्वाचं आणि मोलाचं असं मार्गदर्शन करण्यासाठी स्वागताध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली, पण सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं पाटील साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी इथे शुभेच्छा द्याव्या. जरा जोरदार टाळ्या संतोषजी पाटील यांच्यासाठी.
सर्वांना पुन्हा एकदा प्रणाम. खरंच गेले दोन दिवस माझ्या तर आयुष्यातले खरोखर मंतरलेले दिवस होते, लक्षवेधी होते. या कार्यक्रमाचं जे नियोजन होतं, प्लॅनिंग होतं, ते गेल्या सहा महिन्यापासून चालू होतं आणि त्याची प्रचिती ह्या दोन दिवसात पदोपदी येत होती. त्यामुळे ह्या सगळ्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि या सगळ्यांचा खऱ्या अर्थानं जो काही आधारस्तंभ आहे, जो नेता आहे, जो दादा आहे, जो वादा आहे, आपला अतुल दादा. खरोखर दोन दिवस मी अतुल दादांना पाहतोय, निरीक्षण करतोय, ज्या पद्धतीनं प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी स्थान मिळवलेलं आहे ही सोपी गोष्ट नाही आहे. फार मोठ्या मनाचा, खूप दिलदार आणि प्रत्येकाला आपल्यामध्ये सामावून घेण्याचं ज्याच्यामध्ये कौशल्य आहे असाच माणूस खऱ्या अर्थानं लीडर होऊ शकतो. आणि आपल्या सगळ्यांचा लीडर अतुल दादा. अतुल दादा खूप खूप धन्यवाद, हा प्रसंग आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात तुम्ही दिलात त्याबद्दल. आणि तुम्हाला सगळ्यांना पण खूप खूप धन्यवाद. मनापासून या ठिकाणचा प्रत्येक व्यक्ती हा मनापासून इथं काम करतोय आणि त्याच्यामुळे हे सक्सेस मिळतंय. आणि खऱ्या अर्थानं गेल्या दोन दिवसामध्ये जे काही नऊ दहा हजार लोक येऊन गेली आणि खऱ्या अर्थानं जे उद्देश होता, खरी व्हॅल्यू मला वाटते प्रत्येकाला मिळाली, ती व्हॅल्यू डिलिव्हर या बिझनेस जत्राच्या माध्यमातून झाली. आणि म्हणूनच बिझनेस जत्रा प्रत्येक वर्षी एक नव्या नवे रेकॉर्ड करतोय म्हणायला हरकत नाही. आणि मला तर वाटतंय पुढच्या वर्षी बिझनेस जत्रा ही खरं तर नेस्कोला व्हायला पाहिजे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की एम एस एम ई मंत्रालय जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, मी आता अतुलदादांना विचारलं होतं पण अतुलदादा कधीच त्यांची मदत घेत नाही आहेत. तर आपण त्यांची मदत अगोदर सहा महिन्यापासून जर आपण कार्यक्रम ठरवत असू तर हा कार्यक्रम दहा हजार नाही आहे तर एक लाख लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, एवढं मोठं पोटेन्शियल तुमच्यामध्ये आहे आणि आपण तसा प्रयत्न करावा ही या निमित्तानं मी विनंती करतो. धन्यवाद.
गणेशजी दरेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आता आपल्या शुभेच्छा या ठिकाणी इथे द्यावेत. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा.
ॲक्च्युली म्हणजे मी आज भाऊक आहे आणि मी का भाऊक आहे सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे माहीत पडलं असेल का भाऊक आहे. आमचं एस सी एलचं पण असंच आहे आणि जत्राचं पण असंच आहे. सचिन स्टुडिओ लीगची जी क्रिकेट होते त्यावेळेस पण असंच व्हायचं आणि जत्रेच्या बाबतीत पण असंच व्हायचं. एकोणीसला मी फक्त ॲज अ पा लोकांना वाटत असेल, जे नवीन लोक आहेत त्यांना वाटत असेल की ह्या ठिकाणी गणेश दरेकर पहिल्यापासून ऑर्गनायझिंगमध्ये वगैरे असं काही नाही. दोन हजार एकोणीसला आम्ही ॲज अ फक्त स्टॉल होल्डर होतो या ठिकाणी. त्याच्यानंतर बावीसला कुठेतरी थोडंसं ॲक्टिव्ह होतो ह्याच्यामध्ये. तेवीसपासून पूर्ण ॲक्टिव्ह या जत्रेच्या माध्यमातून ॲडमार्क आणि माझ्या सहकार्याने चालू केलं. दरवर्षी एकच असायचं की साहेबांना आणायचं, साहेबांना आणायचं, साहेबांना आणायचं. म्हणजे बाकी सगळे तर आपण गव्हर्नमेंटच्या सगळ्या association M I D C वगैरे हे सगळं आणल्याच, त्यांचं बाकीच्या मदत तर आणली, पण कुठेतरी सगळ्यांचं एकच राहायचं, खास करून अतुल दादा, अमित, सर्व सचिन वगैरे, की साहेब येतील, साहेब येतील. यावेळेस काय झालं माहिती आहे का की एकटा सूर्यकुमार यादव किती खेळणार, त्याच्यासोबत खेळायला संतोष पाटील होते बॅक एंडला, त्याच्यासोबत खेळायला कुठेतरी आमचे बाकी सगळी मंडळी होती. म्हणजे कसं आहे, एकट्याने जत्रेबद्दल काय साहेबांना सांगायचं, बरोबर? म्हणजे एकटाच सांगणार, एकटाच बोलणार, ते कसं स्वार्थ काहीतरी असतो त्या पद्धतीत होतं. पण ही बॅटिंग करायला कोणी ना कोणी, मी जर समजा कुठेतरी चव्वेचाळीस किंवा फोर्टी नाईनवर आऊट झालो किंवा नाईन्टी नाईनवरती आऊट झालो तर पुढची धुरा सांभाळायला कोणतरी पाहिजे होतं. तर एकदम परफेक्ट टीम आता मिळालेली आहे. तर त्यासाठी सगळ्या टीमचे म्हणजे अगदी उदय सामंत जे मगाशी होते स्टेजवरती, संतोष पाटील आणि ह्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन की एकटा सूर्यकुमार यादव नाही खेळू शकत तर त्याच्यासोबत खेळायला लोकं आली त्या ठिकाणी आणि त्यामुळे त्यांनी खूप चांगली बॅटिंग अगदी आलेत आलेत येत आहेत. उदय सामंत सर तर आता परमनंट आपले आता परमनंट ओपनिंगसाठी किमान पाच वर्ष आणि त्याच्या पुढचे पाच वर्ष तर असतीलच उद्योगमंत्री म्हणून. पण बऱ्याच जणांचं ह्या ठिकाणी म्हणजे भावना व्यक्त केल्यात, बऱ्याच जणांची एक फक्त सांगणं आलं, म्हणजे साहेबांचे पी ए जे प्रभाकर काळे होते त्यांनी विनंती केली पुढच्या वेळेस हा मला हॉल दोनशे अडीचशेचा नाही पाहिजे, कमीत कमी हजार दीड हजार लोकं मला ह्या ठिकाणी, त्याच्यापेक्षा जास्त लोकं पाहिजेत. तर तेवढी जबाबदारी दादा त्यांनी आपल्याला देऊन गेले देताना जाताना. मग आपल्याला हा हजार की दोन हजार की काय आपण तो नंबर नंतर ठरवूयाच. म्हणजे <laughs> आता एकच दुःख होतं आहे, जत्रा संपली आहे, बऱ्याच जणांनी मला तक्रार केली, मग ती तक्रार मी म्हणजे त्याची पूर्तता करणार आहे की जत्रा ते जत्राच भेटतो. उद्यापासून दादाची कॉलर ट्यून असते, दादाला जेव्हा कॉल केला ना तर किती जण दादाला कॉल करतात, किती जण आहेत आपल्यापैकी दादांना, अतुल दादांना कॉल, अरे अतुल दादांना कॉल करणारे किती जण आहेत, अजित दादा ना अतुल दादा, <laughs> अतुल दादांना कॉल केला ना तर एक मस्त एनर्जी येते आणि मी असं बोलतो टाणा टाणा टाणा, म्हणजे ती एक एनर्जी तयार होते आणि त्या एनर्जीमधून पूर्ण एकदम असं वाटतं की आता काहीतरी करायचं आहे. आणि खरोखर इतर जे नवीन आहेत ह्या ठिकाणी सगळ्यांना मला उत्स्फूर्तपणे सांगायचं, सगळी टीम या ठिकाणी अमित आहे, अरुण सिंग सर आहेत, मी आहे, आता संतोष पाटील आहेत, जेवढे काय आहेत सगळे आपले उद्योजक, सचिन पाटील आहेत, अतुल सर आहेत डायसनचे, सगळे हे सगळे एक इंटेन्शन शिवाय काम करतात. कुठलंही इंटेन्शन म्हणजे मला किती फायदा होईल आणि मला या जत्रेतून काय मिळेल आणि किंवा माझा काय फायदा आहे हे ह्या ठिकाणी नसतं. किंवा दादाने ते पहिल्या पहिल्यांदाच शपथ दिली होती, म्हणजे शिवाजी महाराजांनी, म्हणजे आपली तेवढी खरंच लायकी नाही, पण शिवाजी महाराजांनी त्या रायरेश्वरावरती तोरणा किल्ल्यावरती जी शपथ दिली होती शिव म्हणजे त्या पिंडीवरती, तशी शपथ दादांनी पहिल्यांदा दिली होती. आणि वारंवार त्याची प्रचिती सहा महिने ते जेव्हा काम करतो तेव्हा देतो की आपल्याला इकडे आलेल्या उद्योजकाला काही ना काही द्यायचंय, ह्या इंटेन्शनने काम करायचंय, बाकी सगळं तुमची कायनात घडवून आणेल. तर एस सी एलला पहिल्या वर्षी हारलो, दुसऱ्या वर्षी हारलो, तिसऱ्या वर्षी सलग जिंकलो जिंकलो. पहिल्या वर्षी नाही आणता आलं साहेबांना, दुसऱ्या वर्षी नाही आणता आलं, तिसऱ्या वर्षी साहेब आले. तो जेव्हा तुम्ही मनात काहीतरी म्हणतात ना, किसी चीज को तुम पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में तुम्हें लग जाती है, तसंच काहीतरी झालंय. आणि इथून मागे एवढं होतं फक्त की अगर नहीं हुआ तो पिक्चर अभी बाकी है. तो मागच्या वर्षीपर्यंत पिक्चर बाकी होता, ह्या वर्षी तो पिक्चर पूर्ण झालाय. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद आणि अभिनंदन पुढच्या जत्रेसाठी. Thank you.
ज्यांनी अतिशय चोखंदळपणे, म्हणजे महाराज जेव्हा मोहिमेवर असतात तेव्हा बाजी तानाजी ज्या पद्धतीनं सांभाळतात त्याबद्दल अमित आचरेकर यांनी अतिशय लीलया कॉन्फरन्स आणि सगळ्या गोष्टी सांभाळलेल्या आहेत. मी अमितजींना विनंती करेन की आता त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी ते व्यक्त कराव्या. जरा जोरदार टाळ्या अमितजींसाठी सुद्धा.
पण ही जर्नी अतुल दादा अनबिलिव्हेबल होती. म्हणजे जो गेले चार महिन्यात जो गोष्टींचा अनुभव येतोय, पण हे चार महिन्यात एक गोष्ट प्रामाणिकपणे केली, ते मॅनिफेस्ट केलं की प्रत्येक कॉन्फरन्सला फक्त हाऊसफुल नसेल तर लोक पाठीमागे उभे राहिलेले असतील दरवाजात, कॉन्फरन्स ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी, शिकण्यासाठी आणि हे जे काही मॅजिक क्रिएट करण्यासाठी गेले चार महिने काम चाललंय त्याचा लोक भरभरून आस्वाद घेतील. दादा, आज मी आणि माझी कॉन्फरन्स टीम खूप आनंदाने आणि खूप मनापासून सांगेल की दादा, प्रत्येक कॉन्फरन्स ही हाऊसफुल होती आणि a big thank you, big big thank you to every member of conference. म्हणजे पहिली मीटिंग जेव्हा अशी झाली, पहिली, दुसरी, तिसरी मीटिंग, तेव्हा असं आम्ही म्हटलं होतं की एक्झिबिशनमध्ये लोक आली पाहिजे, क्राऊड आलं पाहिजे, एक्झिबिटर खुश झाले पाहिजे. कॉन्फरन्स काय माहिती आहे ना, सगळ्या कॉन्फरन्सेसला ना क्राऊड नसतं रे. लोकांचा फर्स्ट प्रायोरिटी असते एक्झिबिशन बघणं, तिकडनं काही आपल्याला वस्तू सेवा मिळत आहेत का बघणं, त्याच्यातनं मग जर काही जणांचे पाय दुखले तर ते कॉन्फरन्सेसपर्यंत पोहोचतील. पण कॉन्फरन्स असं काही झालं का? ते पाय दुखले नाहीत. यावेळी महाराष्ट्रभरातनं लोकांनी ट्रॅव्हल केलंय, मग ते सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, लोक हॉटेल घेऊन इथे राहिले त्या कॉन्फरन्सेससाठी. आणि आणि हा विश्वास मी तुम्हाला सांगतो, सुरुवात ज्याची डामाडोल होते त्याचा शेवट अशाच अशाच पंचवीस जिल्ह्यातनं लोक एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. This is a magic of Business Jatra. म्हणजे आज आज मी पर्सनली जेव्हा इकडनं जाईन तेव्हा कदाचित माझं इकडनं शरीर जाईल, माझा आत्मा त्या कोपऱ्यातच असेल. म्हणजे गेले दोन दिवस मी त्या कोपऱ्यातच आहे. म्हणजे पूर्णपणे तन मन धन आणि ते मॅनिफेस्टेशन अशा पद्धतीचं होतं की इस बार कुछ तो होने वाला है. बिफोर I conclude, मला दोन लोकांची नावं इथे आवर्जून मेन्शन करायची आहेत. एक तर म्हणजे आमच्या कॉन्फरन्स टीमचा ऋषिकेश मोरे, ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं या दोन दिवसामध्ये, म्हणजे उदय सामंत सर जाताना सांगून गेले की व्यवसायातनं आणखी सक्सेसर क्रिएट करा, आपल्याकडे कॉन्फरन्स जबरदस्त पद्धतीने लीड करण्यासाठी ऋषिकेश पूर्णपणे तयार झालाय. दादा, पुढच्या वर्षी मला काहीतरी वेगळं काम दे, कॉन्फरन्ससाठी आपल्याकडे एक मेंबर पूर्णपणे सक्षम आहे की कॉन्फरन्सची जबाबदारी घेऊ शकतो. आणि दुसरी व्यक्ती, to everybody surprise, it is nothing but Vivek Boretkar. प्रत्येक कॉन्फरन्समध्ये जर भरभरून गर्दी झालेली असेल आणि कोण एक नाव, कोण एक फोन, विवेकला मी गेले सहा सात वर्ष ओळखतो, तेवढ्या सहा सात वर्षात मी जेवढे त्याला कॉल केले नसतील तेवढे मी त्याला गेल्या दोन दिवसात केले. विवेक पेजिंग कर, विवेक माणसं पाहिजे, विवेक सगळ्या खुर्च्या भरल्या, चार पाच बाकी आहेत, त्या चार पाच पण भरायचे, त्याच्यासाठी पण पेजिंग कर. प्रत्येक फोन त्यांनी उचलला, प्रत्येक वेळी माणसं त्यांनी पाठवली आणि पाठवल्याच्या नंतर फोन करून विचारलं सुद्धा की ती माणसं पोचली आहेत का.
तर कुठल्याही गोष्टीचं सक्सेस आहे ना, त्याच्यामध्ये एक व्यक्ती, दोन व्यक्ती, पाच व्यक्ती, पन्नास व्यक्ती. बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस का सक्सेसफुल झाली, ही पंचवीस पन्नास मंडळी पण त्याचं क्रेडिट घेऊ नाही शकत. हे क्रेडिट इथे प्रत्येकाचं आहे. छोट्यात छोटं योगदान, छोट्यात छोटा खारीचा वाटा ज्यांनी उचलला आहे ना, ते प्रत्येकाचं हे यश आहे. आणि मित्रांनो, जब उसकी मर्जी हो तो चीजों में लॉजिक नहीं होता, सिर्फ मैजिक होता है. And this year Business Jatra is nothing but a magic. Looking forward to a bigger, better and more grander Business Jatra in time to come, guys. All the very best for that. आणि बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस मधना या मोमेंटला मी तुमची रजा घेतो. Thank you so much.
So I think it's now time to call upon Atul Dada uh, to express a vote of thanks. स्वागत नहीं करोगे हमारा? जरा जोरदार टाळ्या अतुल दादा.
नेहमी जेव्हा हा कार्यक्रम सुरू होतो, खा सांगता समारंभ सुरू होतो, त्यावेळेला झपझप झपझप डोक्यात सगळं जातात सगळे ते दिवस. आणि आत्ता <clears throat> मी खरंच सांगतोय की माझ्याकडे काहीच शब्द नाही आहेत, कारण जर आपण असं काही म्हटलं की हे आपण केलं तर I think ते चुकीचं ठरेल. आपण याचं अजिबात क्रेडिट घेऊ शकत नाही. आणि आज मला वाटतं एक चार चार एक तीन चार महिन्यापूर्वी मी, योगेश आणि आमची टीम गप्पा मारायचो नेहमी जत्रेबद्दल. पहिली मीटिंग जी झाली होती यावेळची जत्रेची, म्हणजे त्याला अजिबात असं नाही म्हणू शकत की ती खूप मोटिवेटिंग मीटिंग होती. दुसरी मीटिंग झाली होती ती तर इनफॅक्ट डिमोटिवेटिंग मीटिंग होती, जी ऑनलाईन मीटिंग होती. कोणालाच कोणाचा आवाज येत नव्हता आणि कोण मीटिंगमध्ये आहे का नाही ते पण कळत नव्हतं. आणि त्यावेळेला म्हणजे असं झालं की डेट डिक्लेअर झालंय, सगळं झालंय. सगळ्यात पहिला जो एक महत्त्वाचा जो एक फेज असतो तो म्हणजे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप आधी डन झालेली असते. अरुण सिंग सरांना मी बोलतो, सर इतना इतना हो गया, अभी टेन्शन नहीं, अभी इव्हेंट होएगा. यावेळेला ते सुद्धा काही झालेलं नव्हतं. प्रत्येक डिपार्टमेंटमधला माणूस नवखा होता. पूर्ण टीम आमची नवीन होती. मग ती मार्केटिंग टीम असेल, इव्हेंटची टीम असेल. आज रुपेश आला होता, भेटला असेल तुम्हाला, यावेळेला त्याला ॲक्टिव्हली राहता आलेलं नव्हतं. On each and every department there were challenges. मध्ये तर अमितचं आणि माझं असं बोलणं झालं, अमित बोलतो, दादा कॉन्फरन्सची काय गरज आहे का? <laughs> म्हणजे स्पीकर्स आणि काय काय. आणि म्हणजे अर्धा वेळ मी ज्याच्याबरोबर फोनवर बोलायचो, अर्धा वेळ हवाच भरायचं काम करायचो. आणि मला हवा भरायचे अरुण सिंग सर.
मग कधी कधी मी पण डिमोटिवेट व्हायचो, मला परत अमित पण हवा भरायचा, असं जबरदस्त चाललेलं होतं. आणि शेवटपर्यंत काहीच म्हणजे कुठल्याच गोष्टी ज्या नेहमीप्रमाणे आपण प्लॅन करतो तशा होत नव्हत्या. इनफॅक्ट कॉन्फरन्सच्या meeting I think two weeks three weeks बॅकपर्यंत म्हणजे आपल्याला स्पेशल ती एक मीटिंग घ्यायला लागली आपल्या ऑफिसमध्ये, अरे काय. आणि त्यावेळेला तीन एक महिन्यापूर्वी जसं मी सांगितलं, मी, योगेश, अमित आम्ही बसलेलो आणि आम्ही असं डिस्क मी बोलत होतो, एक वाक्य बोललो की या वेळेला जर जत्रा झाली ना तर आपण हे मान्य करायचं की तिकडे काहीतरी दैवी शक्ती आहे ती काम करते, कारण हे आपण अजिबात असं म्हणू शकत नाही की हे आपण घडवून आणलं. एक छोटासा किस्सा मी नेहमी सांगत असतो, इकडे अश्विन कदम आहेत ज्यांनी आता विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिली. तो एक मोमेंट इतका प्रचंड इन्स्पिरेशन देऊन गेला. मी आणि रोहन होतो तेव्हा, आणि रोहन तर येणार पण नव्हता, त्याला वाटलं काय, मी म्हटलं अरे चल जाऊया. आणि जेव्हा आम्ही बाहेर आलो त्या स्टुडिओमधून, अश्विनजी I think एक सव्वा तास आपल्या गप्पा रंगलेल्या होत्या, आणि त्यावेळेला इतकं स्ट्रॉंगली आतून वाटलं की महाराजांचा आपल्याला आशीर्वाद आहे, आणि जर त्यांचा आशीर्वाद आहे तर मी काय टेन्शन घ्यायचं. अरुण सिंग सरांना पैशाचं टेन्शन, कितना हो गया अतुल, हो रहा है ना, हो रहा है ना, हो रहा है. मी बोललो सर होने वाला है, भगवान अपने साथ है और अपना भगवान शिवाजी महाराज है. आणि जर जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आपल्याला आशीर्वाद आहे तर मग हे सगळं दैवी आहे. आज शिंदे साहेब आले म्हणजे काय, कसं, कुठून काय, म्हणजे काल पण सर तुम्ही म्हणत होतात अरे आले असते तर आजच आले असते, उद्या कठीण आहे. सकाळी मी तुम्हाला पहिला मेसेज केला की सर ट्राय करूया, गणेशजींना मेसेज केला, पण ते पण असंच होतं एक खडा टाकून बघूया, पण काय केलं ह्यांनी, काय चक्री दोघांनी चालवली माहिती नाही. आणि जेव्हा शिंदे साहेब येऊन गेले त्यानंतर खाली पालखीचा जो सोहळा झाला, I think it was a different energy all together. म्हणजे जी एनर्जी ती खाली आम्ही अनुभवली ना ती खरंच दैवी होती, म्हणजे अंगात आल्यासारखं झालेलं होतं अगदी. आणि ज्या पद्धतीने आपले सगळे मराठा उद्योजक लॉबीचे पण ज्या पद्धतीने ते करत होते, सगळी फुलं उधळली जात होती, नाचत होते लोक आणि ते ढोल वाजत होते, म्हणजे आउटस्टँडिंग, म्हणजे काही शब्द नाही आहे. आणि त्याच्यामुळे असं काय बोलायचं हे माहीत नाही. म्हणजे मी फक्त ह्याच ह्याच्यात आहे की there is some power and you just have to keep your intention with absolute purity and that power will work. You just have to surrender yourself. आणि यावेळेला मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी ना सरेंडर केलं होतं. एक्झिबिटर डिपार्टमेंट आमचं, योगेश आमचा एकदम you know भक्कम पिलर, यावेळेला तो अक्षरशः मला वाटतं दीड महिना झोपलेला होता. He was bed ridden. म्हणजे त्याने आज तुम्ही बघितलं असेल एकही स्टॉल रिकामी नव्हता, त्याने झोपून हे स्टॉल भरलेले आहेत.
त्याचं त्याच्या वेळेला त्याच्या जेव्हा त्याचं जरा काहीतरी इनिंगमध्ये प्रॉब्लेम झाला, आमचा ओरकर आला. ओरकर जेव्हा आला एका आठवड्यासाठी सुरुवातीचा, त्याने सगळे six by two stall, six by two stall. मी म्हटलं अरे काय करतो काय आहेस यार, उगाच भरायचे म्हणून कोणाला पण सिक्स बाय टू कसे काय भरायला लागलं असते, कॉर्पोरेट स्टॉल आहे. मी वैतागून फोन केला त्याला, नाही दादा मी त्यांचं, आज तुम्ही बघितलं असेल की बी टू बी सेक्शनमध्ये कॉर्पोरेट स्टॉल व्यतिरिक्त एम एस एम ईचे सिक्स बाय टूचे मोठे मोठे स्टॉल होते, ते ते सगळे या भाईने आणलेले आहेत. तो तो एक दहा दिवस एकदम फुल ऑन ऍक्टिव्ह जोरदार बॅटिंग. त्याच्यानंतर त्या तो आजारी, त्याचा कान काय सुजला, <laughs> त्याचं अजून काय कान काय, त्याची तर अशी हालत, आम्ही बोलतो त्याला ऐकू नाही यायचं. आपल्या कॉन्फरन्सच्या एक्झिबिशनच्या ट्रेनिंगच्या का दिवसाला तो आला होता, सर आपने भी देखा रहेगा उसका चेहरा, अरे क्या हो गया तेरे को. आणि पण तरी पण आमचं नेहमी हेच होतं, होईल होईल, वो ऊपरवाला अपने साथ है. मी अरुण सिंग सरांना नेहमीच सांगायचो, भगवान अपने साथ है और आप हमारे एंजल हो. <laughs> सो खरंच सांगतोय, म्हणजे काही शब्द नाही आहेत, प्रत्येकाचे खूप मनापासून आभार एवढं मी सांगेन. मार्केटिंग डिपार्टमेंट, याला मार्केटिंग डिपार्टमेंटचे दोन महत्वाचे लोक दोन्ही गायब, एक अनिश आणि दुसरा Rishikesh. Rishikesh again he also you know got into some challenge and दिवाळीच्या वेळेला त्याने सांगितलं मला नाही, ऋषिकेश अमराळे मला नाही जमणार, आणि कोणीच नाही <laughs> मार्केटिंग बघायला. तर ही आमची मॅडम, जोरदार टाळ्या तिच्यासाठी वाजवा, कोमल. म्हणजे सगळ्यांमध्ये ना काहीतरी संचारलं होतं, म्हणजे आपण ते म्हणतो ना अंगात येतं, तसं अंगात आल्यासारखं, हा आमचा अमित अंगात आल्यासारखं, हा योगेश ओरकर अंगात आल्यासारखं. आणि खरंच म्हणजे मला परत शब्द नाहीत, प्रत्येकाचे मनापासून आभार. मराठा उद्योजक लॉबी तुम्ही तर म्हणजे गाजवली जत्रा खरंच. You know Saturday क्लबचे आपले सगळे मेंबर, you know last मोमेंटला संतोष पाटील सर कशी कुठून एंट्री तुमची पण झाली, आम्ही जस्ट अर्ध्या तासासाठी भेटणार होतो, जस्ट त्यांना इन्व्हाइट करायला संजय पवारांनी सांगितलं, ती मीटिंग आमची दोन तासाची चालली. आणि तेव्हा मला आतून असं वाटलं की बाबा ह्यांचं विजन, ह्यांचं पर्स्पेक्टिव्ह, हे जे मुद्दे मांडतायत ह्याचा कधी मी विचारच नाही केला. आणि आज सकाळी तुम्ही काल बघितलं असेल, आपण निवेदन दिलं उदय सामंत सरांना, असं जत्रेच्या जत्रेमध्ये कधी आम्ही केलंच नाही, आमच्याकडे तो थॉटच नाही की असं आपण काहीतरी प्रेशराईज करू शकतो, ऑब्लिगेशन टाकू शकतो गव्हर्नमेंटवर. मी म्हटलं सर हे तुम्ही करू शकता, तुम्ही मार्गदर्शन करा, काय करायचं त्याचं सगळं कसं एक्झिक्युशन करायचं ते तुम्ही मला सांगा, आम्ही करू. या छोट्या ट्वेंटी पर्सेंट जागा आम्ही एम एस एम ईमध्ये देऊ, एम I D सीमध्ये त्यांनी आपल्या कार्यक्रमात डिक्लेअर केलं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या प्रत्येकाच्या कॉन्ट्रीब्युशनने इतकं भव्य हे घडतंय ना, आणि हे खरंच दैवी आहे, हे दिव्य आहे. आणि ह्याचं कोणी एक व्यक्ती डेफिनेटली क्रेडिट घेऊ शकत नाही. पण आता अमितने सांगितलं की त्याला कोणीतरी सक्सेसर मिळाला कॉन्फरन्ससाठी, सो आता बरं झालं की तो कॉन्फरन्समधून मोकळा होईल. सो आता मला सक्सेसर मिळाला लक्षवेधची सगळी धुरा सांभाळण्यासाठी, कारण अमित आता कॉन्फरन्समधून मोकळा झाला, तो पुढच्या वर्षी हे सगळं तुला सांभाळायचं आहे. So he will be taking the lead next time and really hats off again. अमितच्या बाबतीत पण म्हणजे तो काय काय करत होता, वन मॅन शो करत होता तो शेवटपर्यंत. त्यांचे मीटिंग आधी कॉन्फरन्सच्या मीटिंग असायचा, ग्रुपचा फोटो यायचा. यावेळेला कॉन्फरन्सच्या मीटिंगमध्ये दोन माणांचा सेल सेल्फी फोटो यायचा. You know शेवटपर्यंत सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आमचे व्ही आय पी, आमचे असोसिएशन, विवेक यावेळेला लास्ट मोमेंटला एंट्री आलं, जयवंत गोसावी पायाला इंजर्ड झाले, जे नेहमी आपले असोसिएशन आणि क्लब्समध्ये असायचं. मग विवेकची एंट्री झाली, विवेकने मग एम बी सी सॉरी मी उद्योजक और किधर गया था B S S you know या सगळीकडे गेलो. म्हणजे हे सगळं आहे ना खरंच म्हणजे खूपच असं फिल्मी आहे आणि जे काही अनुभवलं ना ते खूप अद्भुत आहे. म्हणजे आज खरंच सांगतोय की स्वतःला खूप भाग्यशाली समजतोय की हे अनुभवण्याची किती लोकांना जगामध्ये संधी मिळत असेल, हा एक्सपिरियन्स घेण्याचं किती लोकांना या जगामध्ये ती अनुभूती मिळत असेल. ती अनुभूती आपण सगळे इकडे घेतोय बिझनेस जत्राच्या माध्यमातून. कुठेतरी देव आपल्यावर मेहरबान आहे आणि त्याच्यामुळे बहुतेक आपल्याला आशीर्वाद दिलाय की या जत्रेचा हा जो काही घाट हा घातला जातोय त्याचा तू एक भाग बन. So I really consider myself fortunate आणि I think आपण सगळ्यांनी खरंच मनापासून त्या निसर्गाच्या निर्मात्याला आपण मनापासून आज खरंच कृतज्ञता व्यक्त करूया की आम्ही मनातून जे एक स्वप्न बघतो, आम्ही मनातून जी एक इच्छा बाळगतो आणि मनातून एकदम साफ हेतूने आम्ही जे म्हणत होतो आपल्या मीटिंगमध्ये ते ॲक्च्युली तू घडवून आणलंस. So thank you so much, एवढंच मी म्हणेन. आणि मी सगळ्यांचे परत एकदा मनापासून हात जोडून खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि म्हणतो thank you very much.